नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर. भर पावसात देखील मोठ्या उत्साहात भीमज्योत परिक्रमा. बुबनाळ, आलास, गणेशवाडी, शेडशाळ, कवठे गुलकंदमध्ये भीमज्योत परिक्रमात संपन्न. ऐतिहासिक भीम परिक्रमेच्या सहाव्या दिवशी भर पावसात भीमज्योत परिक्रमा पार पडली. या परिक्रमेत भीमसैनिक मोठ्या संख्येने सहभागी होऊन 28 तारखेच्या आगमन सोहळ्यात मोठ्या संख्येने सहभागी होणार असल्याची ग्वाही प्रत्येक भीमसैनिकांनी दिली. सकाळच्या सत्रात बुबनाळ येथे भीमज्योत परिक्रमा पोहोचल्यानंतर बहुजन समाज बांधवांनी या परिक्रमेचं स्वागत केलं. या गावात बौद्ध समाज नसताना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर प्रेम करणाऱ्या बहुजन समाजातील भीमसैनिकांनी 28 तारखेच्या आगमनात सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं. त्यानंतर ही भीम परिक्रमा आल्यास त्या ठिकाणी पोहोचली. गावातील प्रमुख मार्गांवरून भीमज्योत परिक्रमा काढण्यात आली होती. येथील ग्रामपंचायत चौकात सरपंच सचिन दानोळे यांनी पुष्पहार अर्पण करून परिक्रमेचं स्वागत केलं. त्यानंतर ही परिक्रमा येथील बौद्ध विहारात पोहोचली. यावेळी गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं पूजन करून उपस्थितांनी मनोगत व्यक्त केलं. आलास येथून ही परिक्रमा आलास माळफाग या ठिकाणी पोहोचली. यावेळी येथील नागरिकांनी 28 तारखेच्या आगमन सोहळ्याला मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार असल्याचं सांगितलं. गणेशवाडीनंतर ही परिक्रमा शेडशाळ, कवठे गुलंद या ठिकाणी पोहोचली. गावातील प्रमुख मार्गावरून ज्योत परिक्रमा काढण्यात आली. भीमसैनिकांनी या परिक्रमेचं भर पावसात उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. यावेळी या प्रसंगी रमेश शिंदे, बाळासाहेब कांबळे, सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, BR Kamble, Milind Shinde, Senapati Bhosale, Sagar Birange, Jaipal Kamble, Kiran Bhosale, Balasaheb Kamble Nandani यांच्यासह गणेशवाडी सरपंच प्रशांत अपिने, माजी सरपंच शरद कांबळे, गणेशवाडी येथे तानाजी कांबळे, प्रदीप कांबळे, अविनाश कांबळे, शिवराज कांबळे, मंगल कांबळे, मनीषा कांबळे, योगिता कांबळे, सुप्रिया कांबळे, तुषार कांबळे, संग्राम कांबळे, शेडशाळ येथे संभाजी कांबळे, शरद कांबळे, पुष्पा कदम, रंजना कांबळे, गौरवाड येथे माजी सभापती आदिनाथ अरबाळे, गौतम निंबाळकर, बाबालाल चिंचवाडकर, निलोफर मोमीन, संग्राम कांबळे, शेडशाळ येथे संभाजी कांबळे, शरद कांबळे, पुष्पा कदम, रंजना कांबळे, गौरवाड येथे माजी सभापती आदिनाथ अरबाळे, गौतम निंबाळकर, बाबालाल चिंचवाडकर, निलोफर मोमीन, संग्राम कांबळे, आलास येथे सरपंच सचिन दानोळे, विश्राम कोळी, फजल पटेल, झाकीर पटेल, युवराज मुगुळकुडे, पप्पू कांबळे, जवाहर कांबळे यांच्यासह भीमसैनिक उपस्थित होते. आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.